नमस्कार, my Maharashtrian किचनमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे मसाला भरलेली मिरची. ही मिरची एक तोंडी लावणे म्हणून खूप छान लागते. साधारण दोन ते तीन दिवस छान टिकते, प्रवासातही नेता येते. मिरची ही मोठी दिसत असली तरी चवीला तिखट मात्र नसते. आकाराने मोठे असलेल्या पाव किलो मिरच्या घेतल्या आहेत. चवीला अगदी छान लागतात आणि या मिरच्या आतूनही जाड असतात. साहित्यामध्ये घेतलं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, चवीपुरते मीठ, पाव चमचा हिंग आणि तेल. या मिरच्यांना आता बरोबर मध्ये अशी चीर घ्यायची आहे. हे पहा, ही अशी मध्ये चीर घेतली आहे आणि याच्या आतमध्ये भरपूर बिया असतात. तुम्हाला हवे असल्यास या बिया तुम्ही काढून टाकू शकता. बियांमध्ये मोठ्या प्रमाणात क्षारांचे प्रमाण असते, त्यामुळे ज्यांना किडनीचा विकार आहे त्यांनी ह्या बिया घेऊच नयेत. आता आपण मिरचीमध्ये भरण्यासाठी मसाला तयार करून घेऊ. येथे अर्धी वाटी दाण्याचा कूट, कोथिंबीर, हे लाल तिखट, चवीपुरते मीठ, हळद, हिंग पावडर हे सगळे आता हाताने मिक्स करून घेऊ. यानंतर यामध्ये घालू अर्धा चमचा आमचूर पावडर आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या कुटून घेतल्या आहेत, त्या आता या मसाल्यामध्ये घालूया. त्यानंतर यामध्ये घालू एक टेबलस्पून तेल. तेल घातल्यामुळे हा मसाला ओलसर होतो आणि मिरच्यांमधनं बाहेर पडत नाही. तुम्हाला हवे असल्यास आमचूर पावडरऐवजी अर्धा लिंबू पिळून तुम्ही घालू शकता. आमचूर पावडर किंवा लिंबाच्या रसामुळे मिरच्यांना एक चटपटीत अशी छान चव येते. हा मसाला आता मिरच्यामध्ये भरून घेऊया. मसाला मिरचीमध्ये पूर्णपणे भरला गेला पाहिजे, म्हणजे मिरच्यांमध्ये आतून पोकळी राहणार नाही, एवढी दक्षता घ्यायची आहे. आतमध्ये अगदी दाबून हा मसाला भरून घ्यायचा आहे. या पद्धतीने मिरचीमध्ये मसाला अगदी दाबून असा भरून घेतला आहे. मसाला भरून झाल्यानंतर मिरचीला घेतलेली चीर बंद करून घ्यायची आहे, म्हणजे मसाला बाहेर निघणार नाही. अशा पद्धतीने सर्व मिरच्यांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. हे पहा, सर्व मिरच्यांमध्ये असा मसाला भरून झाला आहे आणि त्यानंतर एवढा मसाला आता शिल्लक आहे. हा मसाला मिरच्या परतत आल्या की त्यामध्ये घालायचा आहे. भरलेल्या या मिरच्या आता आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल घातले आहे. तेल तापले आहे, त्यामध्ये आता जिरे आणि मोहरी घालू. आता यामध्ये घालूयात ह्या भरून घेतलेल्या मिरच्या. सुरुवातीला कट केलेली बाजू ही वर ठेवायची आहे.
यावर आता झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. दोन मिनिट झाले आहेत आणि मिरच्यांचा तडतडणारा आवाजही कमी झाला आहे. मिरच्या आता उलटून घेऊया. पुन्हा झाकण ठेवू आणि दोन ते तीन मिनिटे या परतून घेऊ. मिरच्या चांगल्या शिजल्या गेल्या पाहिजेत, पण मिरच्या करपायलाही नको याची दक्षता घेऊया. तुम्ही पाहू शकता मिरच्यांमध्ये भरलेला जो मसाला आहे तो मिरच्यांमध्ये अगदी घट्ट बसला आहे, बाहेर येत नाहीये. साधारण दोन मिनिटांनी मिरच्यांची साईड बदलत राहायची आहे, म्हणजे मिरच्या करपणार नाहीत. मिरच्यांवरती आता चांगल्या सुरकुत्या आल्या आहेत, म्हणजे मिरच्या छान शिजल्या आहेत. आता यामध्ये उरलेला मसाला टाकून घेऊया. या स्टेजलाच मिरच्यांचा उरलेला मसाला टाकायचा आहे. तो जर आधी टाकला असता तर हा मसाला करपून गेला असता. भरलेले मसाल्याच्या मिरच्या आता येथे तयार झाल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त अशा मिरच्या शिजल्या गेल्या आहेत आणि त्या चवीलाही अगदी अप्रतिम झाल्या आहेत. तुम्हीही आवडली असेल तर ही रेसिपी एकदा करून पहा. रेसिपी संदर्भात जर आपले काही कॉमेंट्स असतील तर ते कॉमेंट्स बॉक्समध्ये मला जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना जरूर शेअर करा, लाईक करा आणि रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.